जर कोणी तुमच्याकडे धर्मांतरासाठी आलं तर त्यांचा सैराट करा, या वाक्याने महाराष्ट्रातील राजकारणात खळबळ उडाली. आता हे शब्द आहेत गोपीचंद पडळकर यांचे.
चालू आहे, हे खूप घृणास्पद आहे. या छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये मी जाहीर धिक्कार करतो अशा जातीवादी लोकांचा, की जे एक मृत पावलेल्या भगिनीच्या मृत्यूचा इतका गैरवापर आणि धर्मांतरणाचा प्रयत्न.
भारतीय संविधानाचा. भारतीय संविधानाचा.
बाहर निकलो मकानों से,
जंग लढो बेईमानों से,
बाहर निकलो मकानों से,
जंग लढो बेईमानों से.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा
विजय असो. विजय असो.
मग उद्या साहेब ते चालले आता, ते चालले साहेब. निवेदन निवेदन कुठे निवेदन? साहेब, त्यांना शांत करा, आम्ही शांत करतो. वाघमारे साहेब, त्यांचं थांबू, आम्ही थांबतो. त्यांचं थांबू, आम्ही थांबतो. हा, आम्हाला पण आम्ही गाणे म्हणतो, देवाचे गीते म्हणतो. चला चला.
हॅलो हॅलो, शांत भेटतो. हॅलो, शांत भेटतो, जरा जरा शांत राहा.
आम्ही येशूच्या नावाच्या घोषणा देऊया, हालेलुया घोषणा देऊया आणि गीतं गाऊया. Come on, start. Hallelujah.
चौकामध्ये आपल्या
ए, शांत बसा एक मिनिट.
ख्रिश्चन समाजातील पास्टर, फादर, धर्मगुरू, बिशप यांच्यावरती धर्मांतरणाचे खोटे आरोप करण्यासाठी, आपल्या ख्रिश्चन समाजाची बदनामी करण्यासाठी काही समाजकंटक संघटनांनी या ठिकाणी आंदोलन आयोजित केलं होतं आणि त्या खोट्या बदनामीला ख्रिश्चन समाजाच्या पास्टरवरती, बिशप, फादरवरती जे खोटे आरोप केले जातात धर्मांतरणाचे, त्या आरोपाला विरोध करण्यासाठी आज आपण सर्व ख्रिश्चन बांधव या ठिकाणी उपस्थित जमलेलो आहोत. आता आपण बघितलं आहे की 4 दिवसापूर्वी सांगलीमध्ये एक भगिनी ऋतुजा तिच्या दुःखद निधनाचा आम्हा सर्व ख्रिश्चन बांधवाला खूप दुःख झालेलं आहे. त्या भगिनीच्या दुःखाबद्दल आम्ही सर्वजण दुःखी आहोत आणि आम्ही सर्वजण त्या कुटुंबाच्या दुःखात सहभागी आहोत. परंतु काही ख्रिश्चन विरोधी, ख्रिस्ती धर्माचे विरोधी राजकीय नेते, काही पुढारी त्यांनी असा आरोप केलेला आहे. त्याच्यामध्ये मुख्यतः आमदार गोपीचंद पडळकर यांनी असा आरोप केलेला आहे की ती जी ऋतुजा बहीण आहे तिची आत्महत्या ही धर्मांतरणाच्या दबावामुळे झालेली आहे. तर मी संपूर्ण media समोर, चॅनलच्या माध्यमातून समस्त ख्रिस्ती बांधवासमोर आणि पोलीस प्रशासनासमोर सांगू इच्छितो की ती जी आत्महत्या झालेली आहे ती आत्महत्या त्यांच्या कौटुंबिक वादातून झालेली आहे. धर्मांतराचा कुठलाही प्रकार त्या ठिकाणी झालेला नाही. तर हा खोटा आरोप आपल्या ख्रिश्चन समाजावर केलेला आहे. ख्रिश्चन समाजाला त्रास देण्यासाठी आणि ख्रिश्चन पास्टर जे आहेत त्यांना मारहाण करण्यासाठी, त्यांचा खून करण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांनी 11 लाख रुपयाची सुपारी देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. बांधवांना मी सर्वांना सांगू इच्छितो की आपला समाज आज एक भयावह वातावरणामध्ये आहे, भीतीच्या वातावरणामध्ये आहे. कधी कोण उठल आणि काय आपल्या समाजावर आरोप करल, कधी कोण उठल आणि कुठल्या आपल्या पास्टरांना पकडून मारल, अशी काही बातमी येऊ शकते आणि बातमी येतेही. खोटे आरोप केले जातात, आपल्या पास्टरांना, बिशपांना, फादरांना जेलमध्ये टाकलं जातं आणि कुठलाही आरोप सिद्ध होत नाही. आतापर्यंत इतिहास आहे, भारतामध्ये धर्मांतरणाच्या आरोपाखाली एकही शिक्षा लागू झालेली नाही. धर्मांतरणाचे जितके आरोप झाले तितकेही आरोप कोर्टाने फेटाळलेले आहेत. आता हे जे आंदोलन या ठिकाणी चालू आहे, हे आंदोलन धर्मांतरण आम्ही लोक करतो म्हणून ते आंदोलन आहे, परंतु याचा कुठलाही तपास पूर्ण झालेला नाही. गोपीचंद पडळकरने पोलिसांवर दबाव टाकून ख्रिश्चन लोक धर्मांतरण करतात त्या ऋतुजाच्या धर्मांतरणासाठी दबाव टाकला, अशी खोटी कंप्लेंट आमदार पडळकर यांनी टाकून घेतलेली आहे. परंतु मी सर्व पोलीस प्रशासन यांना आवाहन करीन की तुम्ही चेक करा, सीबीआय लावा, सीआयडी लावा आणि तपास करा की तो त्या बहिणीने आत्महत्या का केलेली आहे. ज्या वेळेस हे सिद्ध होईल त्यावेळेस तुम्ही आम्हाला आरोप करू शकता, परंतु ही जी आत्महत्या आहे ती आत्महत्या कौटुंबिक वादातून झालेली आहे, त्याच्यामध्ये धर्मांतरणाचा कुठलाही प्रयत्न झालेला नाही. तर असा या खोट्या आरोपाचा मी निषेध करतो. आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन पास्टर फादर यांना मारण्यासाठी जे 11 लाख रुपयाचं बक्षीस जाहीर केलेलं आहे, ते आमदार गोपीचंद पडळकर यांचा मी जाहीर निषेध करतो आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना मी या ठिकाणी जाहीर ख्रिश्चन समाजाच्या वतीने एक नम्रतापूर्वक आवाहन करतो.
जय महाराष्ट्र. आज आपण या ठिकाणी दापोडी येथील पोलीस स्टेशन जवळ आहोत आणि पोलीस स्टेशन जवळ आपण आता बघितलं की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ख्रिश्चन बांधवांचं आंदोलन करण्यात आलं आणि ज्या ख्रिश्चन बांधवांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या या ठिकाणी निवेदनाद्वारे दापोडी पोलीस स्टेशनला देण्यात आल्या. नेमकं काय घडलेलं आहे या ठिकाणी, काय काय झालं या घटनेबद्दल आपण आढावा घेऊया. काय सांगाल, या ठिकाणी तुम्ही जे आंदोलन केलेलं आहे त्या आंदोलनाची काय भूमिका होती, तुमची काय मागणी आहे आणि तुमची मागणी पूर्ण झाली तर पुढचं काय पाऊल असणार आहे?
सांगली कुपवाड या ठिकाणी मागील आठवड्यामध्ये एका भगिनीने आत्महत्या केली. ऋतुजा राजगे असं त्या भगिनीचं नाव आहे आणि त्या भगिनीची जी आत्महत्या आहे त्या आत्महत्येला ख्रिस्ती धर्मांतरण या घटनेशी जोडण्याचा प्रयत्न काही समाजकंटक आणि आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेला आहे. ज्यावेळेस त्या भगिनीची आत्महत्या त्या भगिनीने केली, सर्वप्रथम आम्ही समस्त ख्रिस्ती समाजाच्या वतीने बहीण ऋतुजा राजगे या बहिणीला एक श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही संपूर्ण कुटुंब, ख्रिश्चन कुटुंब सहभागी आहोत.
परंतु आमदार गोपीचंद पडळकर आणि काही समाजकंटक संघटना यांनी ख्रिस्ती पास्टर, चर्चचे पास्टर, फादर यांनी धर्मांतरण करण्यासाठी दबाव त्या बहिणीवरती टाकला आणि त्या बहिणीने आत्महत्या केली, असा खोटा आरोप या आमच्या समाजाच्या धर्मगुरूवरती करण्यात आला. सर्वप्रथम आमदार गोपीचंद पडळकर आणि ज्या संघटना हे आंदोलन करत आहेत त्यांच्या आरोपांचं मी खंडन करत आहे. त्यांनी आरोप करावा, परंतु केव्हा? ज्यावेळेस कोर्टाकडून निकाल लागल, ठोस पुरावे मिळतील, त्यावेळेस त्यांनी आरोप करावा. आत्ता कुठलेही पुरावे नाहीत, परंतु फक्त ख्रिस्ती समाजाला टार्गेट करणे आणि समाजामध्ये तेढ निर्माण करणे, जातीय वाद भडकवणे यासाठी हा सर्व प्रकार चाललेला आहे. आणि आम्हाला असं दिसत आहे, संपूर्ण ख्रिस्ती समाजामध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे की ज्या लोकांनी हे आरोप आमच्यावरती केलेले आहेत यांचा प्रयत्न हा चालू आहे की धर्मांतरण विरोधी कायदा आणण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. धर्मांतरण आतापर्यंत कुणीच कोणाचं करू शकत नाही, केलेलं नाही. संविधानाप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान या देशाला दिलेलं आहे त्या संविधानाप्रमाणे तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे कोणत्याही देवाची भक्ती करू शकता, बायबल वाचू शकता, कुराण वाचू शकता, भगवद्गीता वाचू शकता, चर्चमध्ये जाऊ शकता, गुरुद्वारामध्ये जाऊ शकता, मशिदीमध्ये जाऊ शकता, मंदिरामध्ये जाऊ शकता. हा स्वतंत्र भारत आहे. या स्वतंत्र भारतामध्ये 18 वर्ष पूर्ण असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला हा अधिकार आहे. मग हा आरोप तुम्ही का करताय? ज्या आरोपाला कुठलाही पुरावा नाही, कुठलाही बेस नाही आणि कुठलाही पुरावा नसताना आमदार गोपीचंद पडळकर यांचा मी जाहीर धिक्कार आणि निषेध या ठिकाणी करतो की त्यांनी जाहीर आव्हान केलं आहे media की तुम्हाला कुठला फादर धर्मांतरण करताना दिसला तर त्याला जीवे मारा, त्याचा सैराट करा, मी 11 लाख रुपयाचे इनाम देईल, बक्षीस देईल. तर media आणि त्यांचे जे मुख्यमंत्री आहेत आपल्या महाराष्ट्र राज्याचे, त्यांना हे दिसत नाही का? राज्यकर्त्यांना हे दिसत नाही का की एक आमदार जातीवाद भडकवण्याचा प्रयत्न करतो आणि धर्मगुरूंना मारण्याची सुपारी देतो? आतापर्यंत भारत देशामध्ये जितके गुन्हे धर्मांतरणाच्या विरोधात टाकण्यात आलेले आहेत, एकही गुन्हा सिद्ध झालेला नाही कोर्टामध्ये, एकही, की धर्मांतरणामुळे कुठल्या एका व्यक्तीला सजा लागलेली आहे.
तर फक्त धर्मांतरण विरोधी कायदा आणण्यासाठी हा सगळा खटाटोप चाललेला आहे, असा आरोप एक ख्रिस्ती बांधव म्हणून समस्त ख्रिस्ती समाजाच्या वतीने हा आरोप या ठिकाणी आम्ही करत आहोत. आणि आता दापोडी शीतळादेवी चौक या ठिकाणी जे आंदोलन झालेलं आहे, बहीण ऋतुजासाठी हे आंदोलन करण्यात आलं, परंतु बहीण ऋतुजाने जी आत्महत्या केली त्याचं भांडवल केलं जाते. धर्मांतरणासाठी त्या बहिणीची आत्महत्या झाली. मी असं म्हणेल की कुठलाही पुरावा नाही, त्या बहिणीने कुठली चिठ्ठी लिहून ठेवलेली नाही, त्या बहिणीने कुणाला सांगितलं नाही की माझ्यावरती आरोप केला जातोय, कारण की माझ्यावरती जोर जबरदस्ती केली जाते धर्मांतरणासाठी, कारण की ती बहीण उच्च शिक्षित आहे, स्पर्धा परीक्षा ती बहीण देत होती, MPSCची परीक्षा ती बहीण देत होती, म्हणजे ती बहिणीमध्ये डेअरिंग आहे, धैर्य आहे, त्या बहिणीला कायदा माहिती आहे. मग जर कोणी त्या बहिणीला असा धर्मांतरणासाठी प्रेशर करत असेल तर त्या बहिणीने तक्रार दिली असती, पोलीस कंप्लेंट केली असती. चालू आहे हे खूप घृणास्पद आहे. या छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये मी जाहीर धिक्कार करतो अशा जातीवादी लोकांचा, की जे एक मृत पावलेल्या भगिनीच्या मृत्यूचा इतका मृत्यूचा गैरवापर आणि धर्मांतरणाचा प्रयत्न मध्ये ज्यांनी ज्यांनी ख्रिस्ती समाजावर आरोप केले, आमचं महाराष्ट्रामध्ये गाजलेलं, ज्या ठिकाणी लाखो भाविक प्रार्थना करण्यासाठी येतात, त्या फादरवरती आरोप करण्यात आले, पास्टरवरती आरोप करण्यात आले, गलिच्छ भाषेमध्ये, नीच भाषेमध्ये, शिवराळ भाषेमध्ये आरोप करण्यात आले. तर मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो, आम्ही या ठिकाणी दापोडी पोलीस स्टेशन आहे की या आंदोलनामध्ये ज्यांनी धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, ख्रिस्ती समाजाची बदनामी केली, त्यांच्यावरती सविस्तर कायदेशीर गंभीर गुन्हे दाखल करावेत, ही मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत.
पुढची भूमिका काय असणार? जर तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर यापुढची भूमिका काय असणार?
आम्हाला पोलीस प्रशासनावरती पूर्ण विश्वास आहे. जर आज जे आमच्यावरती खोटे आरोप झाले त्याचं आम्ही निवेदन दिले, त्या लोकांवरती जर गुन्हे दाखल झाले नाही, त्या आरोपींवरती गुन्हे दाखल झाले नाही, तर पुढची दिशा आमचा संपूर्ण समाज मिळून ठरवेल. मी एकटा तर नाही ठरवू शकत, संपूर्ण समाज मिळून ठरवेल पुढची दिशा काय आहे.
काय पुढे आंदोलन वगैरे करणार आहे?
मग तेच बोललो की ते आता समाज तर आमचा तीव्र आंदोलन करण्याच्या भूमिकेत दिसत होता. आजचं चित्र कसं होतं, संपूर्ण समाज, महिला, वृद्ध सर्वजण न बोलवता ठिकाणी आले होते की आपल्या समाजावरती खोटे आरोप होतात, आपल्या समाजावरती खोटे आरोप होतात, आपल्या पास्टरांच्या जीवाला भीती, उद्या आम्हाला घरात घुसून मारतील, महिलांच्या जीवाला धोका आहे, म्हणून घाबरून लोक न्याय मागण्यासाठी एक तळमळीने या ठिकाणी आलेले होते.